पिंपळगावी मोठ्या जल्लोषात नवीन विद्यार्थ्यांचा शालेय प्रवेश संपन्न. उन्हाळ्याची सुट्टी संपली आणि दिनांक 15 जून रोजी सर्वच शाळांमध्ये बालगोपाळांचा किलबिलाट सुरू झाला. पिंपळगावच्या निफाड तालुका एज्युकेशन सोसायटीच्या कैलासवासी माल जाधव कन्या विद्यालय व पिंपळगाव हायस्कूल या शाळांमध्ये देखील शनिवारी दिनांक 15 रोजी नवीन विद्यार्थ्यांचे धूमधडाक्यात स्वागत करण्यात आले. यावेळी नवनिर्वाचित खासदार भास्करराव भगरे सर यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना नवीन पुस्तकं वाटप करण्यात आले. प्रारंभी खासदार भगरे सर यांनी स्वतः ट्रॅक्टरवर सारथी होऊन मुलांचा शाळेचा पहिला दिवस अविस्मरणीय केला. 15 जूनला राज्यातील संपूर्ण शाळा सुरू झाल्या. यावेळी पिंपळ हायस्कूल व कन्या विद्यालय येथील विद्यार्थ्यांचे ढोल, ताशा व लेझिमच्या तालात स्वागत करण्यात आले. ट्रॅक्टरवर गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. नवीन विद्यार्थ्यांचे औक्षण केले. गुलाब पुष्प व चॉकलेट्स देऊन स्वागत करण्यात आले. तर इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांचे शाळेतील पहिल्या पावलांचे ठसे कागदावर उमटवून घेण्यात आले. त्यानंतर विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकांचे वाटप करण्यात आले. यावेळी लोकप्रिय खासदार भास्करराव भगरे सर यांचा शाळेच्या वतीने छोटेखानी सत्कार करण्यात आला. 33 वर्ष ज्या शाळेत शिक्षक म्हणून सेवा केली, त्या शाळेशी, तिथल्या कर्मचारी आणि खास करून विद्यार्थ्यांशी जुळलेली नाळ आठवून सरांचे अक्षरशः डोळे भरून आले. खासदार झाल्याचा आनंद असला तरी हे सगळं वातावरण, शाळेतील ही आपुलकी आता अनुभवता येईल की नाही या जाणीवेने खासदार भगरे सरांना रडू कोसळले आणि या भावनिक वातावरणात उपस्थित सर्वांचेच डोळे पाणावले. या प्रसंगी शिक्षक नेते शिवाजीराव निरगुडे सर, त्याचप्रमाणे सेवानिवृत्त उपमुख्याध्यापक जोशी सर, कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका फरजाना शेख, पिंपळगाव हायस्कूलचे मुख्याध्यापक SB Jadhav sir यांच्यासह दोन्ही शाळांचे शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी, त्याचप्रमाणे गावातील नागरिक, विद्यार्थ्यांचे पालक आणि विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन योगिता पवार यांनी केले, तर आभार प्रदीप पवार यांनी मानले.
सर्वच पदाधिकारी, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ, म्हणजे मी नोकरीला लागल्यापासून या शाळेचा विद्यार्थी म्हणून मला नोकरीमध्ये सुद्धा इथेच संधी दिली. माझी पहिली इंटरव्ह्यू याच संस्थेमध्ये, मी इथेच शिकलो, फक्त मुखेडच्या शाळेमध्ये शिकलो आणि इथे मला काम करण्याची संधी मिळाली. म्हणजे मी माझ्यासारखा भाग्यवान जगात कोणीच नसेल असं समजतो, कारण एवढं प्रेम, एवढं सहकार्य जर मिळालं नसतं तर मी आज इथपर्यंत पोहोचू शकलो नसतो. परंतु सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीत सहकार्य केलं. म्हणजे निवडणुकीमध्ये म्हणजे जेवढ्या विद्यार्थिनी वेगवेगळ्या ठिकाणी सासरी होत्या त्या भेटायच्या, त्यांचे फोन यायचे. शिक्षक तर सगळेच आम्हीच उमेदवार आहो या पद्धतीने सगळ्या, म्हणजे आपली शाळा आहे, आपण संस्थेचे आहोत, परंतु जिल्ह्यातले सगळे शिक्षक की त्यांचा मतदानाशी काही संबंध नसताना देखील ते या मतदारसंघामध्ये असलेल्या प्रत्येक गावामध्ये फोन करून नातेवाईकांना किंवा जिथं जिथं म्हणजे भगरे सर हाच विषय राहायचा. आता मला आनंद, मी की पाचवीच्या विद्यार्थिनीकडे बघत होतो की त्यासुद्धा माझ्याकडे बघून हसायच्या, नाही तर पाचवीच्या मुलींना किती टेन्शन राहतं शाळेत येण्याचं, नवीन शाळेत यायचं आहे, परंतु सगळ्या हसत हसत येत होत्या, काही हातात हात देत होत्या. त्यावरून की आपण अगदी म्हणजे मतदार बंधू भगिनीपर्यंत पोहोचलो, परंतु लहान लहान विद्यार्थी असतील किंवा लहान लहान मुलं असतील, मुली असतील, यांच्यापर्यंत या निमित्ताने जाण्याची संधी मिळाली. आणि आज एक खूप मोठं म्हणजे ओझं माझ्यावरती या निमित्ताने आलेलं आहे की खूप अपेक्षा आहे लोकांच्या, 9.5 तालुक्यांचा, पिंपळगाव नाही, तालुका नाही, असे आपल्या तालुक्यासारखे 9.5 तालुक्यांच्या मतदारसंघामध्ये काम करायचं आहे. आणि म्हणून आजची खूप सुरुवात छानपणे, म्हणजे मी गुंडेगावच्या शाळेमध्ये दरवर्षी जात असतो, आज तिथेही जाण्याची संधी मिळाली. छोटी शाळा आहे परंतु त्यांनाही खूप आनंद झाला. मी त्यांना सांगितलं होतं, ते समजून चुकले होते की आता काही सर येणार नाही, परंतु तिथेही जाऊन त्यांचाही आनंद. आणि महत्त्वाचं म्हणजे मी ज्या शाळेमध्ये 33 वर्षे सेवा केली त्या शाळेमध्ये मला आज प्रवेशोत्सवाच्या निमित्ताने जाण्याची संधी मिळाली. म्हणजे मला म्हणजे खूप म्हणजे सगळ्या विद्यार्थ्यांनी बघितल्यानंतर खूप मला त्याच वेळेस माझ्या डोळ्यामध्ये पाणी येत होतं. परंतु आता शेवटी भरपूर आपण केलं आहे आणि तुमच्यासाठीच करायचं आहे. म्हणजे मला जिथं जिथं पहिला विषय जर असेल तर शिक्षणाच्या संदर्भामध्ये, म्हणजे माझं जे पहिलं पत्र आहे ते पहिलं पत्र मी शाळेच्या प्रवेशाच्या संदर्भामध्ये दिलं. केंद्रीय विद्यालयामध्ये त्यांना पत्र पाहिजे होतं तर ते पत्र मी त्या ठिकाणी दिलं. अंजली कधी?